दिवसांपासून हे दोन मिनिटं अनेक दिवसांपासून आम्ही बघतोय की शेतकरी बांधवांना युरिया भेटत नाही. आपण शिरपूर शहरातलं मला माहिती मिळाली, आपण आणि श्री कृषी सेवा केंद्र म्हणजे ते राजू भंडारींचं आणि गौरव अग्रवालांचं, हे दोघं मोठे खत पुरवठादार आहेत.
हां, राजशेखर. हां. हो, होलसेलर आहे.
तुमच्याकडे त्या संबंधात संदर्भात लायसन आहे.
हो.
तर आम्ही तुम्हाला ज्या विचारायला आलोय की अशी कोणती व्यवस्था आहे की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना युरिया भेटत नाही.
हो.
आणि आम्हाला तालुक्यातून, आपल्या शिरपूर ग्रामीण भागातून अनेक शेतकऱ्यांचे गेल्या महिनाभरापासून पंधरा दिवसापासून फोन चालू आहे की बुवा युरिया भेटत नाही, युरिया भेटत नाही.
हो.
मग आम्ही तुम्हाला मागे एक दोन वेळा आपण कॉल केले होते, आम्ही तहसीलदारांशी देखील बोललो.
हो, बरोबर.
आता झालं काय की ऊस आता थोडा उघडला आहे, आपला पाऊस थोडा उघडलेला आहे आणि पाऊस उघडल्यामुळे शेतकऱ्यांची मशागतीची कामं चालू आहेत.
हो, पाऊस. हां.
आणि ह्या मशागतीच्या कामांमध्ये ते आपली निंदणी, कोळपणी आणि त्याच्यानंतर खताचे डोस ते देत असतात.
हो.
आणि देवाने आपल्याला थोडीशी वेळ दिलेला आहे थोडा किंवा आता तुम्ही तुमचं मशागत करू शकता.
हो. मशागत करू शकता.
पण तुम्ही दुकानदार लोक आमच्या शेतकऱ्यांना फिरवतायत, शेतकऱ्यांना वारंवार उत्तरं दिली जातात की उद्या भेटेल, परवा भेटेल. मग हा प्रकार काय? कारण की आम्हाला युरिया, डी ए पी, पोटॅश या सर्व खतांची आवश्यकता शेतकऱ्याला लागते. तुम्ही जुने दुकानदार आहात, जुने व्यावसायिक आहात खत क्षेत्रामधले, पेस्टिसाईडमधले. तर आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून तुम्हाला वारंवार फोन करतोय, विचारतोय, तुमच्याकडनं फक्त वरून आम्हाला स्टॉक आला नाही आहे, आम्हाला स्टॉक आला नाही.
खरं आहे.
आता याचं कसं क्लिअर होईल? कारण की बिचारा शेतकरी पहिलेच पाऊस अवेळी होतोय, त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्याच्या मालाला भाव भेटत नाही आणि त्यातल्या त्यात मग त्याला जे खत द्यायचंय बिचाराला मजूर भेटत नाही.
बरोबर.
ही सगळ्यात मोठी अडचण आहे शेतकऱ्यांची.
खरं आहे.
आणि त्यातल्या हे खत, पेस्टिसाईड जर आम्हाला वेळेवर भेटले तर आम्ही कसं करायचं? शेतकरी राजा बिचारा जो जगाचा पोशिंदा आहे त्याला पुढे कसं जगायचं हा प्रश्न पडला, जगावं की मरावं. कारण की जर अशी व्यवस्था असेल की तुमच्याकडनं खतच मिळत नाही तर मग त्याला काय सोल्युशन काय? आणि जर तुमच्याकडनं खत मिळत असेल तर तुम्ही तुमची दुकानं बंद करा, तुमच्याकडनं अवेलेबल दुकानं बंद करा ना.
खरं आहे.
कशाला विनाकारण शेतकऱ्यांना मिठीला धरताय? जो बिचारा शेतकरी तुमच्याकडे वारंवार खेड्यावरच्या शेतकऱ्याला इथपर्यंत यायला, म्हणजे तराड तराडीच्या शेतकऱ्याला, होण्याच्या शेतकऱ्याला गावामध्ये यायला पन्नास रुपये भाडं लागतं, शंभर रुपये भाडं लागतं. तो वारंवार तुमच्या दुकानावर हेलपाटे मारतोय आणि तुम्ही त्यांना खत देत नाही, उद्या या परवा या. म्हणजे त्याचा येण्या जाण्याचा खर्च तो वेगळा आणि त्याला नैराश्य येतंय, त्याला त्रास होतोय, मानसिक संतुलन होतोय. तर तुम्ही शेतकऱ्यांना लवकरात लवकर खत कसं उपलब्ध होईल? मी तुम्हाला आता तहसीलदाराकडे ज्या विचारायला जाणार आहे, तहसीलदारांजवळ पण जाणार आहे, प्रांतांजवळ पण जाणार आहे की हा काय काल परवाच आदरणीय कलेक्टर महोदय यांनी बफर स्टॉक वितरित करण्याचे आदेश दिलेले आहेत. शिरपूरमधले आमचे पत्रकार बांधवांनी, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्यांनी देखील आपल्या बातम्यांच्या माध्यमातून हा प्रश्न लावून धरलाय. पण शेवटी आता शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल. आम्हाला आम्ही आम्ही देखील वाट बघत होतो की ठीक आहे, आज इथं उद्या, आज इथं उद्या, पण आता वेळ पुढे सरकते, दिवस एक मागून एक जात आहेत आणि शेतकऱ्यांना माल भेटत नाही. आणि जर तुमच्याकडनं होत नसेल ना तर पूर्ण दुकान तुमची शटर बंद करा आणि सरकारला सांगा की आम्ही दुकानं बंद करतोय बस, कारण की शेतकऱ्यांना युरिया भेटला पाहिजे. युरिया सगळ्यात महत्वाची गरज आहे आता लावायची, आणि त्या काळात जर भेटणार नाही, तुम्ही जर पिकं पाच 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 महिने घेऊन गेले तेव्हा आमच्या हातात युरिया देशाल, तो युरिया काय कामाचा, बरोबर की नाही भाऊ? तुम्हाला जे युरिया टाईमवर नाही भेटला तर काय काम होतं युरिया? म्हणून अल्पभूधारक शेतकऱ्याचे तेवढे झालं होत आहे. बिचारा पहिले तर दोन चार पाच एकर जेमतेम लावतो आणि तो आपापलं नियोजन करत असतो. आणि त्यातल्या त्यात तुमच्याकडनं आम्हाला, आम्ही तर पैसे देतो, आम्ही फुकट थोडी मागतोय. जगातला एकमेव शेतकरी असा आहे जो कोणती गोष्ट फुकट मागत नाही. त्याला बिचाराला तो आपापला काहीही करून कुठूनही व्यवस्था करतो. बायकोचं सोनं गहाण ठेवेल, स्वतःच्या काहीतरी वस्तू गहाण ठेवेल, पण तो आपल्या शेतामध्ये शेतीला काही ना काही पुरवण्यासाठी आपलं पीक कसं जोमदार येईल याच्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि तुम्ही आम्हाला दुकानदार लोक वारंवार उत्तर देत, तुम्ही गावातले प्रतिष्ठित व्यापारी आहात, आमचं तुमच्या प्रती तुमच्याशी वाद नाही, तुमच्याशी आमचं काही भांडण नाही, पण मग तुमच्याकडे दिरेंग होत असेल ना, मग आता कुठेतरी विचार करायची वेळ आलेली आहे. आता तुम्ही आम्हाला सांगा काय प्रॉब्लेम आहे.
तर मोठा प्रॉब्लेम असा आहे की जे निवेदन द्यावं लागतं, खरीपचं निवेदन, ते मे महिन्यामध्ये द्यावं लागतं शेतकऱ्या आपले एडीओ साहेबांना आणि एसओ साहेबांना.
हा हा हा
एडीओ म्हणजे ॲग्रिकल्चर डिस्ट्रिक्ट ऑफिसर, एसओ म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफिसर, ते दोघं धुळ्याला असतात.
बर हा
त्यांनी निवेदन दिलं तर युरियाचा माल येत राहतो.
हा
पण प्रॉब्लेम काय झाला, गव्हर्नमेंटने एक जून पासून ही जी मशीन होती ही मशीन बंद करून टाकली.
हम्म
जी जुन्या मशीन होत्या ते बंद करून टाकल्या.
हा
याच्यामध्ये स्टॉक असतो, समजा आम्हाला दहा टन युरिया आला तर आम्हाला या मशीनमध्ये टाकावं लागतं आणि तुम्ही आले दहा तिला गेला तुमचे थंब घेऊन दहा तिला तुम्हाला द्यावं लागतं त्या मशीनमध्ये.
हा
गव्हर्नमेंटनी पण एक महिना सर्व जुन्या मशीन बंद करून टाकल्या आणि नवीन मशीन वाटप खूप डिले केला त्यांनी, कंपन्यांना दिला.
बर
आता आर सी एफ कंपनी आहे, I P L company आहे, इफको आहे, कृपको, यांना सर्वांना वाटपसाठी मशीना दिल्या की तुम्ही युवा शेतकऱ्याला या दुकानदाराला तुम्ही वाटा, या ऐंशी दुकानदार तुम्ही वाटा, या नव्वद दुकानदार तुम्ही वाटा. त्या कंपन्यांनी एक एक महिना मशीन आणल्या नाही मार्केटमध्ये. त्यामुळे जे मशीनचे स्टॉक होता आपला मे मध्ये दीडशे टन, कोणाकडे शंभर टन, कोणाकडे पन्नास टन, कोणाकडे तीस टन, ते स्टॉक तसं तसं राहिला. आम्ही शेतकऱ्यांना माल दिला पण ते मशीनच बंद होते, त्यामुळे त्याचे अंगठे घेतले नाही, त्याचे आधार कार्ड घेतलं नाही, मग ते मटेरियल काही मशीनमध्ये उडाला नाही. त्यामुळे ते मशीनमध्ये युरिया दिसत होता. ते पुण्याला दिसतं की धुळे जिल्ह्यामध्ये दोन हजार टन युरिया पडलेला आहे, तुम्ही कस परत युरियाची मागणी कसं काय करताय? त्यामुळे युरिया आला नाही. मागच्या वर्षी एक एप्रिल पासून तर पंधरा जुलैपर्यंत जेवढा सप्लाय झाला होता, आज या वर्षी त्याच्या पासष्ट टक्के युरियाचा सप्लाय आलेला होता, पस्तीस टक्के युरियाचा सप्लाय कमी आहे. आणि या वर्षी सर मक्का वाढला, कॉटन कमी झाला, तर मक्काला अर्ली स्टेजला युरिया जास्त लागतो.
बर
कॉटनला कसं राहायचं, ऑगस्ट पंधरा ऑगस्ट पर्यंत युरिया लागायचा, पण मक्की
तुम्ही पाच दिवसा अगोदर पाच पिशव्या दिल्यात,
तर दिलं ना दादा. आता आता बघा एकशे पासष्ट दिले आम्हाला युरिया आल्या, एकशे पंचेचाळीस दिल्या.
निमगिरीच्या शेतकऱ्याला दिलंय.
ही यादी आहे, या यादीमध्ये क्लिअर लिहिलेलं आहे एकशे पंचवीस.
परवा आलो तुमच्याकडे युरिया नाही. आणि भाऊ अं, नारायण भंडारकडे बिगर बिलाचं साडेतीनशे रुपयाला देत आहे. राधेश्याम बारीला दिलं त्यांनी दोन पिशव्या. आम्ही सायंकाळी गेलो, युरिया करताय म्हणे. हा, श्रीपादवाला पण देतोय.
आम्ही एकाला पण आम्ही एकाला पण जास्त भावामध्ये.
हा
श्रीपादवालाने बत्तीस बॅगा दिल्या तीन दिवसा अगोदर एका शेतकऱ्याला. तो म्हणे बत्तीस पेटी घ्या, वीस बाकी आहेत. आणि आम्ही पाच बॅगासाठी फिरतोय.
बघा, अल्पभूधारक शेतकरी ना.
तर सर आता हे जे आता आपल्या खाते यांनी जे मोहीम राबवली की आमच्या गोडाऊनला युरिया असून आम्हाला देता येत नव्हतं शेतकऱ्यांना, कारण की ते बफर स्टॉक कलेक्टरनी ताब्यात होतं, कलेक्टरच्या ताब्यात होतं.
हा
ते परवा त्यांनी ही यादी काढली. या यादीमध्ये आता आमचे पण नाव आहे, आमच्याकडे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सातशे पाच युरिया पडला होता आमच्या गोडाऊनला. बरेच शेतकरी याचे यांना देता येत याच्यानी. तर आता त्यांनी काल रिलीज केली यादी परवाच्या दिवशी. आता याला प्रत्येक दुकानात धुळ्या शिरपूर तालुक्यामध्ये कमी पंचावन्न दुकानदारांची यादी, त्यांना सहा सहा टन सर्वांना दे, प्रत्येक गावामध्ये सहा सहा टन माल जाणार आहे. या दोन दिवसात सर्वांना जाईल ते माल. आणि त्यांनी सांगितलेलं आहे.
आता आमोद्या व्यवहार चालू केलाय.
हा, तर आता आम्ही पण चालू केलं ना दादा, आता चालू केलं ते का दिलीप भाऊ?
लाईव्ह करून दिला आम्ही. असं करतो, उद्यापासून मी रोज येतो तिथं, रोज
तिथं बोलत होतो बिंदास यायचं,
मग आम्ही आणि
कॉल करत जाऊ तुम्हाला. चला
बिंदास यायचं,
हे जर असं असेल ना तर मग आम्ही रोज येऊ
ठीक आहे, काही तो विषय सोडून द्या आता सर,
आवर्जून यायचं माझ्याकडे.
बिलकुल.
तो विषय सोडा आता, युरियाचा विषय.
शेतकरी जे होते ते
हा,
आणि काय माहिती
आता पर्यंत
तो मुद्दा घ्या.
का विषय असा आहे, तुम्ही कुठं फील्डवर आणि यांचे काय नाटक असतात, आम्ही फील्डवर हे असतात कुठं फील्डवर सांगतात डायरेक्ट आम्ही फील्डवर आहे.
नाटके नाही, कामात असत आमच्यावाले. नाटकं बिटकं नसतात, नाटकं नसतात, काम असत आमचे.
आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय जे ना एक नंबरच्या, आता काय सांगायचं तिथं तिथं बाकीच्या शेतकऱ्यांना रिस्पॉन्सच भेटत नाही. जे ठरलेले आहेत ना ते ठरलेले आहेत तिथं.
असं जे लोकांना असेल असं रेस्पॉन्स भेटत नाही असेल, मला माणसं आणून द्यावी. आपलं स्पष्टपणे
म्हणजे तुम्ही तुम्ही
हा ठीक आहे ना, हो.
आणून द्यावी, आणून द्यावी ही गोष्ट नाही.
हा तुम्ही हा जो करून घेतात ना तो करू नका.
मी काम करतो म्हणून बोलतोय,
हा
तुम्हाला तर लाईव्ह करून दिलं ना सर आम्ही,
मी काम करतोय म्हणून बोलतोय.
तुम्हाला लाईक केलं ना, बोलला ना शेतकरी, बोलला ना तुम्हाला, तुम्हाला शेतकरी पण बोलला ना, आलो म्हणे आम्ही भेटले नाही तुम्ही आम्हाला.
लाईव्ह सांगितलं ना, शुक्रवारकडून लाईव्ह करून दिलं तुम्हाला, विषय संपून गेला ना तो.
जिथं दुकानावर ते
मग.
मग
शेतकरीच बोलवतात.
मला.
अजून तिथं चार, आता तिथं बाकी दोन तीन बिचारे गरीब शेतकरी होते, ते आता तिथं खतासाठी थांबले, त्यांना पण बोलून घेतलं असतं.
बाकींना खत खतसाठी थांबलं.
ते बिचारे तर खतात त्यांना खत भेटत नाही.
नाही नाही, बरं मला सांगा आता हे खताचं तुम्हाला दुकानदार काय ते काय म्हणतायत ते तुम्हाला?
दुकानदारांचं एकच म्हणणं होतं की बाकीचे दुकानदार पण वा- खत वाटत त्यांना लवकर चालू करा. हा एक जाब विचारायला आलो आहोत. आणि याच्या पुढं आमची विनंती राहणार आहे की आपले अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी त्या त्या योजना, त्या त्या गोष्टी, योजना कशा राबवल्या जातात आम्हाला माहिती आहे. काही ठराविक लोकांना योजना दिल्या जातात साहेब. तालुक्यातला ग्रामीण भागातला जो नवउद्योजक शेतकरी जो शेतीमध्ये काही करू शकतो त्याला बाकीच्या योजना मिळत नाही, अशा देखील काही तक्रारी आलेल्या आहेत. काही त्याच्यामध्ये मागे पुढे असू शकतं, पण आमची तुम्हाला विनंती की खताच्या बाबतीत आपण तो रॅक लवकरात लवकर ओपन कसे होतील, त्यांची ते मशीन तुम्ही त्यांना लेट दिले, त्यांचं असं म्हणणं पडलं की आम्हाला मशीन लेट भेटले म्हणजे ऑनलाईन मशीन होते, त्यामुळे आम्ही लेट झालो, आमच्याकडे स्टॉक पडलेला होता. आता आम्हाला तुमच्याकडून उत्तर हवं आहे आणि जर उत्तर समर्पक मिळालं नाही तर याच्या पुढे आम्ही आंदोलन अजून तीव्र करू आणि आम्ही या व्यवस्थेविरुद्ध करू की जी काही अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांकडून जी व्यवस्था व्यवस्थित राबवली जात नाही त्या व्यवस्थेविरुद्ध आमचे आंदोलन असणार आहे. म्हणून आपण लवकरात लवकर काय निर्णय घेतले ते आम्हाला लवकर कळवाय. आणि दुसरं, हे ग्रामीण भागातले काही दुकानदार आहेत, काही शहरातले पण आहेत, तर शहरी आणि ग्रामीण हे बाकीचे अजून त्यांनी खत वाटप सुरू केलेलं नाही, काही आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांना देखील आपण त्वरित संपर्क करून आपण लवकरात लवकर त्यांच्याकडनं खत वितरण सुरू करावं. ग्रामीण भागात आता बऱ्यापैकी दुकानं झाली आहेत, म्हणजे शेतकऱ्याला विचारा ने आणसाठी सुद्धा त्याचं भाडं वाचेल, हा आमचा एक कळकळ.
नाही, आहे ऑलरेडी बाबा सर, रिलीज रिलीज आहे सर, आहे सर.
आहे ना यादी ना, आहे ना.
म्हणजे तिथं गेलो ना सर आम्ही, तिथं आम्हाला दुकानातच सांगितलं तुमचं नाव की अधिकारी साहेब राहतच नाही बुवा तिथं.
नाही, शेतकरी बोलले
शेतकरी बोलले डायरेक्ट.
नाही, ठीक आहे. नाही, आता मला एवढं फक्त क्लॅरिफिकेशन तुम्ही बोललात, मी आम्ही ऐकून घेतलं. आता मला फक्त म्हणायचं आहे, आपल्यापैकी कुठला व्यक्ती माझ्याकडं आला आणि मी भेटलो नाही हे तुम्ही फक्त क्लिअर करून द्यायचं की मी आलो, मी तुम्ही नव्हते, भेटलो नाही, असं मला फक्त क्लिअर करून द्या.
बरोबर. तुम्हाला मी स्पष्ट सांगितलं बोलण्याच्या मी मी बोलण्याच्या पहिले तुम्हाला सांगितलं, आम्ही नाही, आमचे शेतकरी बांधव तिथं आले ते,
तारीख नाही आहे सांगा मला, नाही तर मी एकमेव असा माणूस आहे. जे शेतकरी असतील जे शेतकरी असतील त्यांना देखील कॉल करा, आताच लावा वाटलंच तर, आताच फोन लावा आणि त्यांना विचारा.
त्यांना घेऊन ये ना मी, ते आता बिचारे तिथं खत घेत आहे.
एकमेव माणूस मी आहे, एकमेव माणूस मी आहे.
हा
साडे बिलकुल दहा म्हणजे दहा वाजता ऑफिस जातो, रात्री माझं ऑफिस आठला बंद होतं, आठ साडेआठ नंतर माझं ऑफिस कंटिन्यू चालू असतं. एक दिवस बी नसेल सुट्टीचा की ज्या दिवशी मी नसेल, शनिवार रविवार असेल ती सुद्धा मी फील्डवर राहतो. नसेल ना मला कुठलाही आणून द्यायचा माणूस, मी भेटत नाही असं स्पष्ट डिक्लेअर करून ठेवा.
बिलकुल नाही भेटत नाही, नसतात.
नाही नसतात ते सांगतो ना, भेटत नाही.
तुम्ही शब्दांचा खेळ करू नका. मी बोलताना काय बोललो, काही वेळेस शेतकरी जिथं पोहोचतात तिथं तुम्ही नसतात, म्हणजे शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे, आणि आम्ही ज्या दिवशी येऊ ना तर आम्ही पहिले आमची पद्धत असं आम्ही फोन करून येऊ बांधव, आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्यातलेच आम्ही काही सदस्य म्हणून इथं आलेलो आहोत.
मी इथं नसतो.
गेल्या महिन्याभरापासून शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही आहे. काही पॉज मशीनचे काहीतरी प्रॉब्लेम आलेले म्हटले, बदलवले गेले. त्याच्यामध्ये आम्ही आता दुकानांवर जाऊन आलो, त्यांना म्हटलं गोयल असेल, श्री कृषी सेवा केंद्र भंडारींचं असेल, श्रीपाद सेवा असेल, या सर्वांना आम्ही ज्या विचारायला गेलो त्यापैकी आम्ही गोयलकडे आम्ही आता गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं पडलं की आम्हाला रॅक उपलब्ध होत नाही. योगायोगाने कलेक्टर महोदया आपल्याला अत्यंत जागरूक भेटलेला आहे आणि कलेक्टर महोदयांनी परवाच कुठलंही हे न करता सुमोटो घेऊन स्वतः त्यांनी बफर स्टॉक रिलीज करण्याचे आदेश दिले. पण अजूनही दुकानदारांकडे युरिया देण्याची व्यवस्था पूर्णतः सुरळीत सुरू आहे, पण सुरळीत सुरू झालेली नाही आहे.
मग तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर मग काय अडचण आहे?
आणि साहेब नाही, ऑर्डर म्हणजे अजून पण देत नाही. कालपर्यंत शेतकरी संध्याकाळपर्यंत शेतकऱ्यांचे अनेक फोन आले. आमचा शेतकरी ग्रामीण भागातून इथपर्यंत यायला पन्नास रुपये शंभर रुपये त्याला भाडं खर्च लागतो आणि दुकानदार सांगतो की आम्हाला शासनाकडनं मिळालं नाही. योगायोगाने आपले कृषी अधिकारी तर आहेत, आपण तालुका कृषी अधिकारी आहात ना, यांच्याबद्दल देखील अनेक शेतकऱ्यांनी खंत व्यक्त केली की अधिकारी महोदय काही मिटिंग असेल किंवा काय असतील ते त्यांचे प्रॉब्लेम, पण आठवड्यातनं बहुतेक वेळा इथं उपस्थित नसतात. आम्ही कोणाकडे जायचं? मग तालुक्याचा न्यायदंडाधिकारी, तालुक्याचे सर्वसर्वा तहसीलदार साहेब असतात.
माझ्याकडे माझ्याकडे यायचं.
म्हणून आम्ही आज तुमच्याकडे काही फेक घेऊन आलेलो आहोत. आपला तालुक्यातला शेतकरी हा बिचारा युरियासाठी दरबदर फिरतोय गेल्या महिन्याभरापासून, आणि पावसाने उघडीप दिल्यामुळे आठ दिवसापासून शेतकरी आपापल्या शेतीच्या मशागतीला लागलेत, निंदणी, कोळपणी आणि त्याच्यानंतर खताचे डोस. अहो, जर ते पीक तीन चार महिन्याचं होऊन गेलं, पाच महिन्याचं, त्याला खत देऊन फायदा नाही ना. ते आता महिन्या दोन महिन्याचं जे कोवळं पीक असतं तेव्हाच कृषी तज्ञांच्या सल्ल्यानुसार तेव्हाच खत दिलं गेलं पाहिजे. आणि जर खतच आम्हाला वेळेवर भेटणार नाही तर मग आम्ही काय करायचं? बरं, शेतकरी काय फुकट मागतोय का? शेतकरी फुकट मागत नाही. तो बिचारा त्याचे पैसे देऊन तुमच्याकडे त्या दुकानदाराकडे मागतो आणि दुकानदार सरळ तुमच्याकडे दोघांकडे बोट दाखवतात.
ते क्लिअर करू, त्यांचं ऐकून घेऊ.
आणि माननीय कृषी अधिकारी आणि माननीय तहसीलदार महोदय, आमचं तुमच्याशी कुठलंही वैर नाही, तुमच्याशी कुठलाही वाद नाही, पण आपण इथं उपस्थित नसतात. आपल्याला तिथं आम्ही भेटायला कोणी येतं, आपण तुमच्या कॅबिनमध्ये तुम्ही अधिकारी नसतात. आम्हाला इथं एक तहसीलदार रोज दोन मिनटं फक्त तहसीलदारांना रोज भेटतील, पण आमचे काही अधिकारी लोक भेटत नाही.
मला.
पंचायत समितीचे ते कृषी विभाग तो पण असाच पडलेला आहे. म्हणजे अधिकाऱ्यांनी असं समजून घेतलं आहे का इथं कोणी बोलणार नाही आहे. असं नाही, इथं बोलणारे आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आम्ही कुठल्याही याच्या विरोधात नाही, व्यवस्थेविरोधात. आमचं फक्त शेतकऱ्यांचं, आम्हाला राजकारण पण काही घेणं देणं नाही. कोणता पक्ष, कोणती संघटना, ती आमची विचारधारा आहे का तो वेगळा विषय. पण जिथं शेतकरी, जिथं जगाचा पोशिंदा जर त्याच्या पिकासाठी त्याला युरिया जी काही डी ए पी असेल, पोटॅश असेल, मॅग्नेशियम सल्फेट जे काही असेल, तत्सम खतं जी काही असतात ती जर मिळतच नाही आणि ती काही फायदा करायला कृषी अधिकारीच भेटत नाही, तर मग आम्ही कोणाकडे जायचं? म्हणजे हा काही सगळा सावळा गोंधळ चालू आहे का? आणि जर असं वाटत असेल तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना की इथं बोलणार कोणी नाही, तर आम्ही आहोत. शेतकऱ्यांची पोरं इथं उभी आहेत, ही जाब विचारायला आहे. आम्ही कुठल्याही कारवाईला सामोरं कायद्याच्या चौकटीत राहूनच आम्ही तुम्हाला जाब विचारायला आलो. आम्ही जर तुम्ही काही कारवाई कारवाई करायचा प्रयत्न केला तर आम्ही त्या कारवाईला पण उत्तर देऊ आणि आम्ही त्या कारवाया सुद्धा सहन करून घेऊ. शेतकरी पहिले सर्वप्रथम असला पाहिजे, शेतकरी सर्वतोपरी असला पाहिजे. आणि तहसीलदार महोदय कलेक्टरांच्या आदेशाप्रमाणे त्यांचे देखील कामं आम्ही बघतोय, त्यांच्याकडनंही आम्हाला चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो जेव्हा जेव्हा. पण बाकीचे अधिकारी काय मग झोपा काढतायत का? का बाकीचे अधिकारी जागेवर नाही आहेत? दरवेळेस काहीतरी व्ही सी चालू आहे, मीटिंग चालू आहे.